अकोले तालुक्यातील दुर्गम समजल्या जाणाऱ्या आणि पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या सांदन व्हॅलीतून दुर्दैवी वृत्त समोर आले आहे. आज सकाळी अकराच्या सुमारास या परिसरात निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आलेल्या तरुणींच्या समूहातील एका तरुणीचा पाय घसरल्याने दगडावर डोके आपटून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरची तरुणी मुंबईतील दहिसरची आहे. घटनेची माहिती मिळताच राजूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह अकोले ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना केला. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदरची घटना आज सकाळी अकरा वाजायच्या सुमारास भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील साम्रदजवळील सांदनदरीत घडली आहे. या घटनेत मुंबई येथून भंडारदरा परिसरात पर्यटनासाठी मुंबईतील तरुणींचा समूह सकाळीच दाखल झाला होता. भंडारदरा धरणाचा परिसर पाहिल्यानंतर ते सर्वजण सांदनदरीकडे गेले. निसर्गाचा चमत्कार निहाळीत असतानाच त्यातील ऐश्वर्या खानविलकर वय चोवीस वर्ष, राहणार दहिसर मुंबई या तरुणीचा एका खडकावरून पाय घसरला. त्यामुळे ती सुमारे दहा ते पंधरा फूट खाली पडली. दुर्दैवाने एका खडकावर तिचे डोके आपटल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर तिच्यासोबतच्या मैत्रिणीसह अन्य पर्यटकांनी स्थानिक लोकांच्या मदतीने तिला दरीतून बाहेर काढले. मात्र दुर्दैवाने तिचा मृत्यू झाला होता. याबाबत राजूर पोलिसांना कळविल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे आपल्या पथकासह सांदनदरीत दाखल झाले. सदर घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गावकरी न्यूजसाठी नितीन शहा, भंडारदरा.